नमस्कार मंडळी, आटपाडी तालुक्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत आंबा महोत्सव ठेवण्यात आलेला आहे आणि या महोत्सवामध्ये खास वैशिष्ट्य आपण जाणून घेणार आहोत की आंब्याचं, की आपण अ, नारळ बघतो किंवा इतर अ, कलिंगड बघतो, त्या आकाराचा या महोत्सवामध्ये आंबा महोत्सवामध्ये एक आंबा विक्रीस आणलेला आहे. तर हा पाहू शकता तुम्ही, सव्वा किलोच्या आसपासचा आंबा आहे. तर ते शेतकरी आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की हा कोणत्या जातीचा आंबा आहे हा?
हा वनराज आंबा आहे.
वनराज.
हम्म. याचं वैशिष्ट्य असं आहे की हे कच्चा खायला गोड लागतो. याची कोय लहान आहे, गाभा मोठा आहे. म्हणजे एका कुटुंबाला एक आंबा सफिशियंट आहे अशा प्रकारचं हे आंबा आहे. आणि अतिशय चवदार फळ आहे. एका झाडाला पन्नास साठ फक्त फळं येतात आणि एका फांदीला एकच आंबा ते पेलू शकते, इतकं मोठं फळ आहे. आणि अं, हे आत- लोकांना फार चवदार लागल्यामुळं याची मागणी फार प्रचंड वाढलेली आहे.
लागवडीपासून अ, किती दिवसामध्ये पीक लागते?
ही तिसऱ्या वर्षाला पीक येतं.
दुसऱ्या वर्षात.
हम्म.
अ, कुठं मिळतंय प्रजात?
हे आटपाडीमध्ये गव्हर्नन्स मळ्यामध्ये आपल्या स्वतःकडे हे जे अं, जात आहे, इतर ठिकाणी कुठेही बघायला मिळत नाही. राहुरी विद्यापीठ ह्याच्यावर अभ्यास केलेला आहे. त्याची शास्त्रज्ञ टीम येऊन गेली आणि त्यांनी जे महाराष्ट्रातले एकूण आंबे आहेत त्यात अभ्यास केला तर पहिल्या टॉप फाईव्ह पैकी आपला आंबा आलेला आहे, पहिल्या पाच पैकी. तर ह्याला त्यांनी स्पेशल ट्रीटमेंट देऊन याला अ, अ, गणेश किट नावाचं संशोधन केंद्र आहे राहुरी विद्यापीठाचं, तिथं याचे प्र- आता अभ्यास सुरू आहे याच्यावरती. त्यामुळे नवीन व्हरायटी म्हणून सॅलड पर्पज मँगो, आपण सॅलड खातो ना, अ, त्या प्रकारच्या हा सॅलडसाठी आंबा म्हणून हा प्रसिद्ध होईल.
तर मंडळी पाहू शकताय तुम्ही, आणि एवढा मोठा आंबा या मो- आंबा महोत्सवामध्ये त्यांनी विक्रीस ठेवलेला आहे. गवरचीच मळ्यामध्ये त्यांचं फार्म हाऊस आहे, तिथे हे हा आंबा मिळू शकतो. तर तुम्हीही या आंब्याचा लाभ घेऊ शकता.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व ए सी हॉल अगदी मोफत. पंधराशे लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, A C hall, sound system, विद्युत रोषणाई, H D projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.